नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आखाड महिना सुरू झाला की सुरुवात होते ती म्हणजे तळणाचे पदार्थ करायची. त्यामध्ये कापण्या, तिखट पुऱ्या, शंकरपाळ्या, तिखट कापण्या असे विविध प्रकार हे केले जातात. तर आज मी करणार आहे गोड कापण्या. त्यासाठी या इथे आपण घेतलेला आहे अर्धा किलो गूळ. तो गूळ मी चिरूनच घेतला. त्यानंतर त्यामध्ये पाणी ओतून हा गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. तर प्रत्येकजण कापण्या करताना वेगवेगळ्या पद्धती प्रत्येकाच्याच असतातच. तर मी माझ्या पद्धतीने कसं करते नेहमी तुम्हाला तेच दाखवत असते. तर या इथे गूळ थोडाफार विरघळल्यानंतर आपण झाकण ठेवून दिलं आहे. आता या इथे मी घेणार आहे 4 वाट्या गव्हाचं पीठ. तर हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ 4 वाट्या घेतल्यानंतर 1 वाटी मी बेसन पीठ घेतलं. 4 वाट्या गव्हाचं पीठ, 1 वाटी बेसन पीठ आणि त्यासाठी अर्धा वाटी मी या इथे बाजरीचं पीठसुद्धा घेतलेलं आहे. आता हे पीठ मी सगळं मिक्स करून घेणार आहे चमच्याच्या साहाय्याने आणि त्यानंतर त्यामध्ये घालणार आहे चवीनुसार मीठ. आपण कोणताही गोडाचा पदार्थ केला तरी त्यामध्ये किंचितसं मीठ हे टाकलं जातं. कडक खुसखुशीत होण्यासाठी त्यामध्ये तेलाचं मोहन हे वापरलं जातं. जर आपल्याला कडक कापण्या या मऊसूत पाहिजे असतील तर आपण त्यामध्ये गारच तेल टाकावं आणि कडक कापण्या पाहिजे असतील तर तेल हे कडकडीत गरम करून टाकावं. तर या इथे मी कोमटसर असं 1 वाटी तेल या इथे घालून घेतलेलं आहे. आता ते मी व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे. एकीकडे आपलं जे गूळ आपण विरघळून घेतला होता त्यामध्ये पुन्हा एकदा आपण छान असं मिक्स करून ते गाळणीच्या साहाय्याने गाळून घेणार आहोत. आपल्याला जसं गुळाचं पाणी लागेल त्याच प्रमाणात आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला हे पीठ अगदी घट्ट असं मळून घ्यायचं आहे.
तर सगळ्यात आधी मी हे चमच्याच्या साहाय्याने मी कालून घेतलेलं आहे आणि जसं मला लागेल तसंच गुळाचं पाणीसुद्धा यामध्ये मी घालून घेणार आहे. आता यानंतर ना मी पीठ सगळं हाताने एकजीव करून त्याचा छान असा घट्टसर गोळा तयार करून घेतला आहे. फक्त हे आपल्याला 10 ते 15 मिनटं तसं म्हणजे भिजत ठेवायचं आहे आणि त्यानंतर लगेच आपल्याला त्याच्या कापण्या करून घ्यायच्या. तर कापण्या करण्यासाठी मी एक गोल लाटी ही तयार करून घेतली. तसेच कापण्यासाठी लागणारा मेन पदार्थ तो म्हणजेच खसखस पण या इथे घेतलेली आहे. आता एक छोटीशी लाटी लाटून आपण त्यामध्ये खसखस पसरून घेणार आहोत. दोन्ही साईडने सुद्धा आपल्याला ती टाकायची आहे आणि त्यानंतर न व्यवस्थित दाबून त्याची लाटी त्या छान अशी चपाती करून घ्यायची आहे. आता त्याला आपल्याला कापण्यांचा हा त्रिकोणी आकार सुद्धा देऊन घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे कापणीचं जर साचा असेल म्हणजे तो चमचा भेटतो त्याने सुद्धा तुम्ही कट करू शकता किंवा सुरीच्या साहाय्याने सुद्धा या कापण्या आपण कट करून घेऊ शकतो. तर या इथे तुमच्या याच्यावर आहे, जर तुम्हाला कडक कापण्या पाहिजे असतील तर तुम्ही हे पातळसर अशी लाटी लाटून घ्यायची आणि जर मऊसूत कापण्या पाहिजे असतील तर जाड लाटी त्याची लाटून घ्यायची. तर या इथे माझ्या कापण्या ह्या तयार झालेल्या आहेत. आता या आपण तेलात तळून घेऊयात. तेल या इथे मी जास्तीचंच ठेवलं होतं कारण की एका याच्यात भरपूर अशा कापण्या तळून निघतील. कापण्या करायला वेळ लागत नाही, तळायला मात्र वेळ लागतो. तर या इथे कडकडीत तेलामध्ये आपल्याला या कापण्या घालून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर ना गॅस मीडियम ठेवून आपल्याला या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. आपण हे वेगवेगळे पदार्थ आखाड महिन्यात तळतो तर त्याला कापण्या तळल्या किंवा शंकरपाळ्या तळल्या असं न मानता डायरेक्ट आखाड तळला असं म्हटलं जातं. तर यामागे सुद्धा काहीतरी शास्त्रीय कारण नक्कीच असेल. तर या इथे आता आपल्या कापण्या अशा तळून तयार झालेल्या आहेत.
कोणताही तळणीचा पदार्थ आपल्याला ताटात घेताना किंवा काढताना आपल्याला त्यातलं तेल अगदी निथळून असं द्यायचं आहे आणि मगच तो ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तर अशा या आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत. अजूनही काही करायच्या बाकी आहेत, पण लहान मुलं घरात असली की करता करताच पदार्थ हा खातात. तर असंच काहीसं सुद्धा झालं होतं. तर बाहेर छान असा पाऊस पडत आहे, त्यासोबत गरम गरम कापण्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर चला, पाऊससुद्धा पडत आहे तर गरम गरम कापण्यांचा या इथे आस्वाद घेऊया. आणि तुम्हाला सुद्धा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.